Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रस्त्यावर वाढदिवस करणे पडले महागात, चौघांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वाढदिवस साजरा करणे चौघांना चांगलेच महागात पडले आहे. बंदी आदेशाचे उल्लंघन करत आणि रस्त्याला अडथळा निर्माण करत वाढदिवस साजरा केल्याच्या प्रकरणी गावभाग पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये जर्मनी गँगमधील दोन सदस्यांचाही समावेश आहे. संशयित आरोपींची नावे रुपेश पंडित नरवाडे, गौरव वसंत मरडे, दोघे राहणार दत्तनगर कबनूर, ओमकार सुनील धातुंडे राहणार गावभाग आणि द्वारकाधीश खंडेलवाल अशी आहेत. गावभाग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आठ फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीत जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी बंदी आदेश लागू केला आहे. मात्र रविवारी रात्री महासत्ता चौकातील शांतिनिकेतन शाळेसमोर टेबल मांडून सार्वजनिकरित्या वाढदिवस साजरा करण्यात आला. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन बंदी आदेशांचे उल्लंघन झाले. या प्रकरणी वाढदिवसाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर गावभाग पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.